एच. आय. व्ही आणि एड्सबाधितांच्या अधिकारांची जपणूक करणाऱ्या एच. आय. व्ही आणि एड्स विधेयक दोन हजार चौदामध्ये सुधारणा करायला केंद्रीय मंत्रिमंडळानं काल मान्यता दिली. यामुळे एच आय व्ही ग्रस्तांनी केलेल्या तक्रारीची चौकशी करण्यासाठी औपचारिक यंत्रणा उभारण्याबरोबरच कायदेशीर दायित्वही निश्चित व्हायला मदत होणार आहे. या अनुषंगाने या विधेयकाविषयी आणि एड्सग्रस्तांच्या समस्याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी जे जे रुग्णालयाच्या माजी विभाग प्रमुख पद्मश्री डॉक्टर अलका देशपांडे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. डॉक्टर अलकाजी, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. मुळातच एच आय व्ही ग्रस्त किंवा एड्स बाधित असं आपण म्हटलं की एक समाजात एक प्रकारचा टॅबू असतो, एक स्टिग्मा असतो आणि कुठेतरी एक हेटाळणीचा एक सूर त्याच्यात येतो. आणि त्या उद्देशाने काल जे विधेयक त्यांनी मंजूर केले केंद्रीय मंत्रिमंडळाने एच आय व्ही एड्स दोन हजार चौदा, या विधेयकातल्या मुख्य तरतुदी काय आहेत?
हे विधेयक खरोखरच स्वागतार्ह आहे आणि यातल्या तरतुदी अशा आहेत की एच आय व्ही बाधित व्यक्तीला जर कोणीही भेदभावाची वागणूक दिली, मग ती रुग्णालयामध्ये असो, वैद्यक क्षेत्रात असो किंवा त्याच्या नोकरीच्या ठिकाणी, राहण्याच्या ठिकाणी, शाळा कॉलेजेसमध्ये, तर त्यामुळे त्याच्यावर अन्याय होतो आणि ह्या अन्यायाचं परिमार्जन करण्यासाठी म्हणून हे विधेयक आणलेलं आहे. आणि अशी असा अन्याय करणाऱ्या व्यक्तीला दोन वर्षापर्यंत सजा किंवा कैद किंवा एक लाख रुपये दंड किंवा सजा आणि एक लाख रुपये दंड याची तरतूद ह्या विधेयकात केलेली आहे.
मुळात डॉक्टर, हे विधेयक कसं आणावं किंवा अशा प्रकारचा कायदा असावा अशा प्रकारची गरज का निर्माण झाली? कारण आपण बघतो, जसं मी म्हटलं, एक अनफॉर्च्युनेट पहिल्यांदा आणि मग अनवॉन्टेड असंही सेगमेंट उगाचच तयार होतं असं समाजात आपल्याला दिसतं. आपण इतकी वर्ष एड्सग्रस्तांचं आयुष्य आपण पाहिलेलं आहे, त्यांच्यावर आपण ट्रीटमेंट दिलेली आहे. कायदेशीर असा कायदा असावा किंवा हे विधेयक आणावं या प्रकारची काय परिस्थिती त्याला कारणीभूत होती?
आपल्या देशामध्ये एच आय व्हीची सुरुवात एकोणीसशे शहाऐंशी साली झाली. एकोणीसशे एक्क्याऐंशीला अमेरिकेमध्ये पहिल्यांदा पाहण्यात आलं. त्यानंतर त्यावेळेला ह्या रोगाबद्दल काहीच माहिती नव्हती की याचा प्रसार कसा होतो, याची लागण कशी होते, याच्यापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी काय केलं पाहिजे, आणि त्यामुळे याबद्दल एक भयंकर प्रचंड भीती सर्वांच्या मनात होती. आणि अमेरिकेतही हेच झालं आणि आपल्याकडेही तेच होत होतं की असे लोक पहिल्यांदा वैद्यकीय मदतीसाठी जेव्हा रुग्णालयात येत होते तेव्हा डॉक्टर्स लोकांना स्वतःच्या जीवनाची काळजी होती आणि त्यामुळे कित्येक त्यांना हात लावायला सुद्धा नकार देत होते. सर्जनच्या म्हणण्याप्रमाणे त्यांना जर आम्ही ऑपरेशन केलं, त्यांचं रक्त आमच्यामध्ये मिसळलं तर आम्हाला आजार होईल. आमचे जे काही लॅबोरेटरीतले तंत्रज्ञ होते त्यांचीही हीच व्यथा होती की त्यांचं रक्त तपासताना आम्हाला लागलं तर काय. तर याकरता त्यावेळेला म्हणजे नव्वद ते त्र्याण्णव चौऱ्याण्णव पर्यंत आम्हाला अतिशय या सर्व लोकांना प्रशिक्षण द्यावं लागलं.
बरोबर.
त्यांच्यामध्ये स्वतःला सुरक्षित ठेवून ह्या सगळ्या गोष्टी करता येतात हे त्यांना शिकवावं लागलं. आणि त्यानंतर आमच्याकडे ह्या रुग्णांची संख्या त्र्याण्णव चौऱ्याण्णव पासून हळूहळू वाढत गेली. ही वाढत गेल्यानंतर एकदा वैद्यकशास्त्र आणि वैद्यकीय क्षेत्र याच्याकरता तयार जरी झालं तरी थोडेसे मनात कुठेतरी एक भीती होती.
बरोबर.
त्यामुळे काही खाजगी रुग्णालयामध्ये प्रत्येकाची तपासणी एच आय व्ही करता व्हायची आणि एच आय व्ही बाधित व्यक्तीला सांगण्यात यायचं की इथे तुला उपचार मिळणार नाहीत, तू शासकीय रुग्णालयामध्ये जा.
बरोबर.
म्हणजे त्यांना उपचार नाकारण्यात येत होते. ही सुरुवात झाली. त्यानंतर बऱ्याच बाकीच्या सामाजिक गोष्टी पुढे येऊ लागल्या की एच आय व्ही बाधित व्यक्तीला वाळीत टाकणं, गावाबाहेर घालवणं, त्यांच्या मुलांना शाळेत ॲडमिशन न देणं, त्यांच्यावर उपचार न करणं, त्यांना राहायच्या ठिकाणी म्हणजे जर त्यांना वाडीत टाकलं किंवा गावाबाहेर हाकललं तर त्यांचा त्या गावात राहायचा अधिकारही नाकारला जात होता.
हो. बरोबर. हो.
मला एक गोष्ट आठवते की सुरुवातीच्या काळामध्ये एका <clears throat> व्यक्तीचा मृत्यू झाला आणि मृत्यूचा दाखला रुग्णालयातर्फे द्यावा लागला, देण्यात येतो.
बरोबर.
तर त्यामध्ये ॲज अ डॉक्टर आम्ही काही सर्व माहिती खरीच द्यावी लागते. तेव्हा त्याचं जे देतो की बाबा या रुग्णाचा मृत्यू या या गोष्टीमुळे झाला, उदाहरणार्थ क्षयामुळे झाला किंवा मेनिंजायटिसमुळे झाला, आणि त्या मेनिंजायटिसचं कारण इम्युनोडेफिशियन्सी कॉज्ड बाय एड्स असा तो मृत्यूचा दाखला होता. तो दाखला घेऊन जेव्हा त्याचे नातेवाईक याचं दहन करायसाठी स्मशानभूमीत गेले तेव्हा स्मशानभूमीतील लोकांनी ते शव घ्यायला नकार दिला. म्हणजे इथेपर्यंत त्या लोकांच्या मनामध्ये त्याची भीती होती.
म्हणजे मृत्यूनंतर सुद्धा हे स्टिग्मा त्याचा कायम राहिला.
मृत्यूनंतर म्हणजे डिग्निटी इन डेथ ही सुद्धा पाळली जात नव्हती आणि म्हणून हे एक महाभयंकर प्रकार चालू होते.
हो. बरोबर.
आणि त्यानंतर एच आय व्ही बाधित व्यक्तींच्या मुलांना म्हणजे त्यांना एच आय व्हीची बाधा नसली तरी सुद्धा ह्याचे आई वडील एच आय व्ही बाधित आहेत म्हणून शाळामध्ये प्रवेश द्यायला नकार देण्यात आला.
हं. हो. नोकरीच्या ठिकाणी पण अशा प्रकारचे प्रसंग आलेले.
नोकरीच्या ठिकाणी पण अशा गोष्टी झाल्या. आणि आपण लोक कसे की आपण आपल्या आजाराबद्दल अतिशय सहजपणे बोलून जातो.
हो.
त्यावेळची मला एक गोष्ट आठवते, एक बँक एम्प्लॉई, बँकेमध्ये बँकेचा कर्मचारी एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला होता आणि डिस्चार्ज दिल्यानंतर तो गेला बँकेत. मॅनेजरने विचारलं काय रे कशाला ॲडमिट झाला होता, त्याने आपलं डिस्चार्ज कार्ड दाखवलं.
हो.
आपण असे इतक्या सहज बोलून जातो आणि खरंच मी ॲडमिट झालो होतो हे दाखवायसाठी त्याने कार्ड दाखवलं.
हो.
त्याच्यावर लिहिलेलं होतं की पेशंटला नागिण झाली होती, herpes zoster due to AIDS. त्या बँक मॅनेजरने त्याला रजेवर पाठवलं, बँक संबंध धुवून काढली, सगळ्यांना माहीत झालं. ह्याची रिपरकशन्स जे असतात, परिणाम असतात, ते दूरगामी असतात, ते संबंध कुटुंबावर होतात.
हो. बरोबर.
आणि याकरता बऱ्याच सामाजिक संस्थांनी, लॉयर्स कलेक्टिव्हने आणि आम्ही काही डॉक्टर्सनी आवाज उठवले आणि हळूहळू ही जनजागृती होत शेवटी आता ह्याचे विधेयकात रूपांतर झालेलं आहे. कारण आपल्याकडे मार्गदर्शक तत्व बरीच होती, आपण जनजागृती करत होतो, तरी सुद्धा कायद्याचा बडगा असल्याशिवाय ह्या गोष्टी पटकन सुधारत नाहीत.
हो. कुठेतरी डॉक्टर एक्क्याण्णव पासून ते दोन हजार चौदा जेव्हा आलं आणि आज मान्यता मिळाली, एवढा कालखंड यासाठी जायला लागला. कायद्यातल्या डॉक्टर या ज्या तरतुदी त्यात मला वाटतं तुरुंगवास असेल, एक लाख रुपयाचा दंड असेल की अशा व्यक्तीला जर तुम्ही वाळीत टाकलं किंवा त्याला सामाजिक याच्यापासून दूर जर ठेवलं, त्या कुटुंबाला त्यातनं जर सफर व्हायला लागलं, मुळात या कायद्याचा जो कायदा केला त्याचा या समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल असं वाटतं आपल्याला की या कायद्यामुळे तरी निदान अशा प्रकारच्या गोष्टींना आळा बसेल.
सांगणं फार कठीण आहे, कारण समाजाची मानसिकता बदलायला पाहिजे.
आणि ती बदलणं फार कठीण आहे. आणि ते काम जे आहे ते समाजशास्त्रज्ञांचं आहे, काही ह्या एन जी ओचं आहे, सामाजिक संस्थांचं आहे, डॉक्टर्सचं आहे, प्रत्येकाची म्हणजे प्रत्येक जबाबदार व्यक्तीची ती जबाबदारी आहे.
बरोबर आहे. हां.
नुसता कायदा करून ह्या गोष्टी बदलत नाहीत. आणि हे आपण बऱ्याच गोष्टीमध्ये पाहिलेलं, आपण दारूबंदी केली, काय झालं, असे बऱ्याचशा गोष्टी आहेत की कायद्याने त्याला सर्वांना उत्तरं मिळत नाहीत.
हो.
उलट आपल्याकडचे लोक इतके हुशार आहेत की कायदा झाल्या झाल्या त्यातून पळवाटा शोधल्या जातात आणि शेवटी ह्या गोष्टी सिद्ध व्हाव्या लागतील आणि त्यानंतरच ती शिक्षा होईल.
बरोबर. बरोबर.
परंतु तरीसुद्धा कायद्याचा आधार असल्यामुळे ह्या व्यक्तीला स्वतःच्या अधिकारासाठी भांडता येईल, झगडता येईल, न्याय मागता येईल आणि म्हणून हे विधेयक अतिशय महत्त्वाचे आहे.
बरोबर. बरोबर. मला वाटतं अशा प्रकारच्या जनजागृतीच्या काही फिल्म्स पण आपण अनेक चॅनल सरकारतर्फेही दाखवल्या जात होत्या. डॉक्टर, महाराष्ट्रात या रोगाचं प्रमाण काय? आपण इतकी वर्ष याच्यावर काम करत, आपण संशोधन केलेलं आहे, काय प्रमाण आहे आता?
महाराष्ट्रामध्ये आज जवळजवळ दीड लाख रुग्ण हे एच आय व्ही करता आपल्या शासनाने त्यांना मोफत उपचार उपलब्ध करून दिलेले आहेत, ते घेत आहेत.
हो.
आणि त्याच्या जवळजवळ दुप्पट लोक हे अजून उपचाराकरता म्हणजे उपचार सुरू करण्याच्या स्टेजला आलेले नाही आहेत.
बरोबर.
तर त्यामुळे दीड लाख लोकांच्यावर ज्यांच्यावर उपचार सुरू आहेत ते अतिशय चांगलं, म्हणजे त्यांची प्रकृती सुधारलेली आहे, आयुर्मान सुधारलेलं आहे, ते नॉर्मल लाईफ जगू शकतात आणि जगतील, म्हणजे तेवढं आयुर्मान वाढेल.
जगू शकतात.
फक्त काही ज्या भ्रामक समजुती आहेत आणि हे जे काही प्रकार होतात आपल्या समाजामध्ये त्यामुळे त्यांना एक सेटबॅक मिळतो की माझ्या मुलांना ॲडमिशन मिळत नाही, मी जर कुठल्या दुसऱ्या डॉक्टरकडे गेलो तर तो मला हात लावत नाही, आणि यामुळे त्यांच्यामध्ये एक नैराश्य येते, एक विफलता येते.
हो. बरोबर. हं. हं. हो.
आणि म्हणून हे असे प्रकार होऊ नये म्हणून आम्ही खूप प्रयत्न करतो. आता ह्या कायद्याच्या आधाराने थोडंसं त्याला बळ येईल.
निदान तेवढं तरी बळ आहे. आणि दुसरं म्हणजे डॉक्टर, याच्यावर संशोधन आपल्याकडे होतं का? अगदी थोडक्यात सांगा, याच्यावर उपचारांसाठी संपूर्ण क्युअर होण्यासाठी काही संशोधन याच्यात आणखी आपण पुढे प्रगती केलेली आहे का?
एक तर हा आजार कसा होतो हे आपल्याला माहीतच आहे आणि म्हणून त्या आजाराचा प्रसार होऊ नये म्हणून जनजागृती अतिशय महत्त्वाची आहे आणि त्याकरता वेगवेगळी पावलं आपण उचललेली आहेत.
हो. हं. हो.
अमेरिका, युरोपमध्ये हा देश आता म्हणजे पूर्णपणे कंट्रोलमध्ये आलेला आहे, नियंत्रणात आलेला आहे.
हं. हं.
आपल्याकडे त्याचं जे नवीन केसेसचं प्रमाण होतं ते प्रमाण आता कमी व्हायला लागलेलं आहे, म्हणजे आपणही त्याच्यावर थोडा थोडा विजय मिळवतो आहोत.
बरोबर. हं.
पण त्याचबरोबर आपण जे काही त्यांच्यावर उपचार करतो त्याच्यामुळे त्यांचं आयुर्मान वाढलेलं आहे.
हं.
आता मला सांगा, डायबिटीस किंवा मधुमेह हा सुद्धा पूर्णपणे बरा होतच नाही, तो आपण आटोक्यात ठेवू शकतो.
बरोबर आहे. प्रमाण कमी आटोक्यात ठेवू शकतो आपण.
रक्तदाब असेल, हायपरटेन्शन, तर ते प्रमाणात ठेवू शकतो. तसाच हा रोग आटोक्यात ठेवता येतो. फक्त हा रोगाचा प्रसार नवऱ्याकडून बायकोला, बायकोकडून मुलांना असा होतो, म्हणून थोडासा तो भयानक आहे एवढंच.
होतं. असं कुटुंबात होऊ शकतो. बरोबर.
पण आज रोग आटोक्यात आणता येतो आणि आज जगामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं जे संशोधन सुरू आहे त्या संशोधनानुसार असं दिसून येते की येत्या पाच ते दहा वर्षामध्ये आपण हा रोग पूर्णपणे बरा करू शकू.
हं. निश्चितच डॉक्टर.
फार उच्च प्रतीचं संशोधन सुरू आहे फक्त हे विषाणू जर जे जे आहेत ना, ते आपला रंग इतक्या वेळा बदलतात की त्यांना अटॅक करणं थोडंसं कठीण जातं, पण येत्या पा दहा वर्षामध्ये हे नक्की साध्य होईल.
बरोबर. निश्चितच यात अनेक डॉक्टर बाबी आहेत की विमा त्यांचा उतरवायचा आहे, पेशंटचा आरोग्य विमा, ते पण कायद्यात आहेत. पण आज आपण साडेनऊच्या बातमीपत्रात सहभागी होऊन विस्तृत माहिती दिली त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.